आइस्क्रीम कोणाला आवडत नाही, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आइस्क्रीम हे फार आवडतं आणि प्रत्येक वेळेस आपण आइस्क्रीम खाण्यासाठी बाहेर जाऊ शकत नाही. तसेच आपल्याला जर मँगो आइस्क्रीम हवं असेल तर बाहेरच्या आईस्क्रीममध्ये मँगो असेलच याची गॅरंटी नाही, कारण त्यामध्ये रिअल मँगोऐवजी फ्लेवर्स आणि इसेन्सच वापरले जातात आणि त्यामध्ये ओरिजिनल आंब्याचं प्रमाण हे फारच कमी असतं किंवा नसतं देखील. त्यामुळे आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत ओरिजनल आंब्याचं मँगो आइस्क्रीम. चला तर मग आता सुरुवात करूयात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वादिष्ट फूड रेसिपीजमध्ये मी तृप्ती आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत मँगो आइस्क्रीम कसं बनवायचं ते. त्यासाठी या ठिकाणी मी दोन आंब्यांचा असा पल्प काढून घेतलेला आहे. तर हे हापूस आंबे आहेत, तर याचा मी पल्प काढून घेतलेला आहे आणि ते मी आता मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहे. तर त्यामध्ये मी सुरुवातीला मिक्सरमध्ये बारीक करताना एक कप इतकं मेजरिंग कपने दूध घालून घेणार आहे. हे एकदम थंड असं फ्रीजमधलं दूध आहे आणि त्यामध्येच मी आता अर्धा कप इतकी साखर घालणार आहे. तर हे बघा, या ठिकाणी हा एक मोठा कप आहे, याच्या करेक्ट निम्मा म्हणजे हा अर्धा कप इतकी मी यामध्ये साखर घातलेली आहे. तर याला आपण छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हे छान असं बारीक झालं पाहिजे. यामध्ये टाकलेलं दूध हे फुल फॅट दूध घालायचं आहे. हवे असेल तर तुम्ही यामध्ये साईसुद्धा घालू शकता. तर आता या ठिकाणी मी व्हिप क्रीम घेतलेला आहे, ते सुद्धा मी मेजरिंग कपने एक कप इतकं घेतलेलं आहे. आता हे आपण मशीनने फेटून घेऊया. तर ही व्हिप क्रीम फेटायची मशीन आहे, याने हे क्रीम एकदम दुप्पट तिप्पट होईपर्यंत आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. हे बघा, हे मिक्सचर आहे ते एकदम फ्लफी व्हायला सुरुवात झालेली आहे. हे आपण जेवढं मेजरिंग कपने घेतलेलं आहे त्याच्या तिप्पट फुगेपर्यंत आपण याला छान फेटून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं हे मिक्सचर तयार होताना अशी ही डिझाईन तयार होते. या पद्धतीची याला डिझाईन तयार होते, हे बघू शकता तुम्ही. आणि ही डिझाईन ही एकदम स्थिर राहते आणि मशीन उचलल्यानंतर ही अशी टोके दिसतात, मग समजायचं आपलं हे क्रीम तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण हा जो आंब्यांचा पल्प आहे तो घालून घेऊया. आता हा सुद्धा आपण व्हिप क्रीम मशीनने छान फेटून घ्यायचा आहे. हा यामध्ये छान एकजीव झाला पाहिजे. आता आपण याला छान फेटून घेऊया. तर हा जो आंब्याचा पल्प आहे हा या क्रीममध्ये आपण छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी हा आपण छान फेटून घ्यायचा आहे. तर हा पण आपण थोडासा फ्रीजमध्ये ठेवून घेतला होता, जोपर्यंत आपण व्हिप क्रीम बनवत होतो तोपर्यंत पुन्हा एकदा आपण हा थंड करायला ठेवला होता. तर आता या ठिकाणी आपलं हे क्रीम आणि आंब्याचा पल्प छान फेटून तयार झालेला आहे. आता याला आपण दोन बॉक्समध्ये असं शिफ्ट करून घेऊया. तर या ठिकाणी मी दोन बॉक्स घेतलेले आहेत, कारण एकाच बॉक्समध्ये हे व्यवस्थित फिट होणार नाही आहे. तर एक बॉक्स मी हा असा पूर्ण भरून घेतलेला आहे आणि आता उरलेलं मी दुसऱ्या बॉक्समध्ये असं टाकून घेणार आहे. तर हे बघा, या पद्धतीने दोन्ही बॉक्स मी छान भरून घेणार आहे.
हे बघा, मध्ये मध्ये असं थोडंसं व्हाईट कलरचे क्रीमसुद्धा दिसत आहे. हे दोन्ही बॉक्स आपले रेडी झालेले आहेत. आता यावरती आपण टुटी फुटी टाकून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीचे हे टुटी फुटी मी शॉपमधून आणले होते. हे मल्टी कलरचे असे आहेत. हे यावरती असं पसरून घ्यायचे आहेत, जेणेकरून गार्निशिंगसाठी पण खूप छान वाटतं आणि मध्ये मध्ये तोंडामध्ये आल्यावर मुलांनासुद्धा खाताना खूप मजा येते. मुलांनासुद्धा हे खूप आवडतात. तर आता आपण यावरती टुटी फुटी टाकून तयार झालेलं आहे. आता आपण हे आइस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. कमीत कमी आठ ते दहा तास हे सेट होण्यासाठी लागतात. याला डीप फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये घालून ठेवायचं आहे. आता आठ ते दहा तास झालेले आहेत. हे बघा, आपला आइस्क्रीमसुद्धा छान सेट झालेला आहे. आता यातलं एक मी तुम्हाला आत्ता काढून दाखवणार आहे. हे बघा कसं कडक झालेलं आहे, वरच्या साईडने असं कडक झालेलं आहे. तर हे आता मी यातला एक डबा मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, हे पिंकवालं थोडंसं सॉफ्ट आहे, एकदम हार्ड असं झालेलं नाही आहे. आपण याला अजून एक तासाभरासाठी ठेवूया आणि तोपर्यंत या ब्ल्यू डब्यातून आइस्क्रीम काढून घेऊया. तर हे बघा, या पद्धतीने पळीचा वापर करून आपण हे आइस्क्रीम असं काढू शकतो. आपण जवळपास या क्रीमला पंधरा ते वीस मिनिट फेटलं होतं आणि मँगो पल्प टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण याला दहा ते पंधरा मिनटं फेटलं होतं. तरी पण मध्ये मध्ये आपल्याला हे थोडेसे व्हाईट क्रीमचे असे पॅचेस दिसत आहेत. हे थोडंसं असं होतं. आता आपण एका बाउलमध्ये याला काढून घेऊया. तर या पद्धतीने तुम्ही पळीने देखील हे आइस्क्रीम काढू शकता. प्रत्येक वेळेस एखाद्या उपकरणाची गरज असतेच असं पण नाही. तर या पद्धतीने मी या ठिकाणी हे आइस्क्रीम असं काढून घेतलेलं आहे. थोडीशी छोटी पळी वापरली तर याचा छोटा गोळा तयार होऊ शकतो. तर हे बघा, यावरून अशी टुटी फुटी टाकून आपण याला गार्निशिंग केलेलं आहे. तर असं हे आपलं मँगो फ्लेवरचं आइस्क्रीम तयार झालेलं आहे. तर हे तुम्हाला आवडलं का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार, thank you.